S K tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सिएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक फाय डी व्हील अलाइनमेंट आणि बॅलन्सिंग, ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, T P M S support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि पीओसी. तेव्हा आजच भेट द्या S K tyre CEAT shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क शहाऐंशी सत्तावन्न बारा अकरा बारा. व्हिजन कोचिंग इन्स्टिट्यूट संगमनेरमध्ये श्री गणेशाची आरती C News Marathi चॅनलचे संचालक संपादक गोरक्षनाथ मदने आणि संचालक बाळासाहेब गडाख यांच्या हस्ते केली गेली. यावेळी संस्थेचे सर्वेसर्वा डॉक्टर नामदेवराव गुंजाळ, मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर हर्षवर्धन गुंजाळ, सेंटर हेड प्राध्यापक राहुल मिश्रा तसेच सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थ्यांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सध्या गणरायाच्या आगमनामुळे भक्तिमय वातावरण पाहायला मिळत आहे. दिवसभरातील दोन तीन वेळा घरामध्ये संस्थेमध्ये स्थापन केलेल्या गणरायाची आरती केली जाते. तर व्हिजन कोचिंग इन्स्टिट्यूटमध्ये देखील गुरुवारी सायंकाळची आरती केली गेली. व्हिजन कोचिंग इन्स्टिट्यूट ही संगमनेर शहरामध्ये जे डबल ई आणि नीट या परीक्षांची तयारी करून घेणारी एक परिपूर्ण शिक्षण संस्था आहे. राजस्थानच्या कोटासारख्या ठिकाणचं शिक्षण आता संगमनेरसारख्या शहरामध्ये मिळू लागले. त्यामुळं विद्यार्थी आणि विद्यार्थिनींचा ओढा आपोआपच व्हिजन कोचिंग इन्स्टिट्यूटकडे वळालाय. याचं सर्व श्रेय डॉक्टर नामदेवराव गुंजाळ आणि त्यांचे चिरंजीव डॉक्टर हर्षवर्धन गुंजाळ यांना जाते. आगामी काळामध्ये विद्यार्थ्यांसाठी अजून दर्जेदार शिक्षण आपण उपलब्ध करून देऊ, असं मनोगत डॉक्टर नामदेवराव गुंजाळ आणि डॉक्टर हर्षवर्धन गुंजाळ यांनी व्यक्त केलंय.
राहुल कुमार मिश्रा, विजन कोचिंग इंस्टीट्यूट में सी न्यूज के सभी पदाधिकारीगण का हार्दिक स्वागत, अभिनंदन, वंदन करता हूं. साथ ही साथ सभी को संगमनेर कहिए या फिर पूरे प्रदेश या पूरे देश में आज जो गणपति का उत्सव महोत्सव मनाया जा रहा है पूरे सौहार्द के साथ, आज उसमें सीखने वाली बात यह है कि शिक्षा समाज में जितनी जरूरी है, उसके लिए जो प्रेरक के रूप में काम करते हैं वो विद्या विनायक, जो आज इनकी स्थापना हुई है विजन कोचिंग इंस्टीट्यूट में, उनके लिए हम कुछ बच्चों को बताना चाहेंगे कि विद्या का तात्पर्य क्या है, शिक्षा का तात्पर्य क्या है सामाजिक जीवन में. सामाजिक जीवन में शिक्षा उपयोगी कब साबित होती है? जब हम किसी के आचरण को अपने जीवन में लाते हैं. उसके परम श्रद्धेय एग्जाम्पल के रूप में मैं गणपति महाराज को लेता हूं, जिनकी प्रेरणा लेकर आप शिक्षा की शुरुआत कर सकते हैं. उसके लिए ध्यान क्या रखना है कि अगर बात करें कि सबसे पहले देवों में गणपति की पूजा सबसे पहले होती. पूछा जाए ऐसा क्यों?
तो कई बच्चों को ये पता नहीं होता। सभी से मेरा निवेदन है कि गणपति महोत्सव जितना IMPORTANT है, उससे ज्यादा IMPORTANT है उनका कैरेक्टर, उनका चरित्र बच्चों के जीवन में। आपको ध्यान होगा कि एक बार देवलोक में कथा बड़ी प्रचलित है, सबने सुनी होगी कि देवलोक में एक बार ऐसे ही बेट लगती है कि सबसे पहले परिक्रमा करके कौन आएगा। तो सबके पास अलग-अलग वाहन होते हैं जिनमें सब लोग अलग-अलग दूरी तय करते हैं। बारी आती है गणेश की, तो वो सिर्फ अपने माँ बाप की पूजा अर्चना और उनकी परिक्रमा करते हैं और जब रिजल्ट आता है तो सब नतमस्तक होते हैं उनके इस बुद्धिमत्ता पे। इसीलिए रिद्धि सिद्धि, शिक्षा और देवों में सर्वोपरि माना गया मात्र एक आचरण जीवन में लाने के लिए अपने माँ बाप की सेवा करना, अपना धर्म समझना कि अपने माँ बाप के लिए न्यौछावर होना। बच्चों, सभी से कहूंगा कि शिक्षा जरूर लीजिए, एजुकेशनल इंस्टीट्यूट में जरूर जाइए, लेकिन आचरण अपने जीवन में लाइए और उसके आदर्श के प्रतीक हैं विद्या विनायक श्री सिद्धि विनायक श्री गणेश जी। आप इन प्रेरक शब्दों के साथ मैं फिर से एक बार सभी को गणेश चतुर्थी की खूब खूब सारी शुभकामना देता हूं।
सर्वप्रथम सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. व्हिजन कोचिंग इन्स्टिट्यूट नेहमीच समाजामध्ये विविध उपक्रम राबवत असतात. त्याचाच एक भाग म्हणून यावर्षी देखील व्हिजन कोचिंग इन्स्टिट्यूटमध्ये आम्ही गणपती बाप्पांची स्थापना केली आहे. गणेश चतुर्थी किंवा गणेश स्थापना ही फक्त एक धार्मिक विधी नसून तर यात मुलांमध्ये श्रद्धा, संस्कार, विविध समाजसेवेची भावना या सगळ्या गोष्टींचा आपण हे करू शकतो. त्याकरता आपण स्थापना केली आहे गणेश बाप्पांची. सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. थोडा कंटेंट सांगा. व्हिजन कोचिंग इन्स्टिट्यूट नेहमीच शिक्षण क्षेत्रामध्ये, बाकीच्या सामाजिक कार्यामध्ये नेहमीच कार्यरत असणार आहे. मी पुन्हा एकदा व्हिजन कुटुंबाच्या तर्फे सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
मी सर्वप्रथम या निमित्तानं सगळ्यांना शुभेच्छा देतो. व्हिजन कोचिंग इन्स्टिट्यूट ही डॉक्टर हर्षवर्धन आणि राहुल मिश्रा सर हे दोघं जण आणि त्यांची सर्व टीम या ठिकाणी अतिशय उत्तम रीतीनं चालवतात. गेली चार वर्षे झालेत या जागेमध्ये दोन विद्यार्थ्यांपासून झालेली ही इन्स्टिट्यूट आज बघता बघता दोनशे विद्यार्थ्यांवर कधी गेली कधी गेली म्हणजे ही सहजासहजी नाही गेली का प्रचंड मेहनत त्याच्या पाठीमाग सर्व टीमची आहे. प्रचंड मेहनत ते करतात. अतिशय चांगले दिवस विद्यार्थ्यांसाठी आहेत असं मला म्हणावं लागेल, कारण संगमनेर सारखी संगमनेर सा- ठिकाणी अशी सोय उपलब्ध नव्हती.
या अगोदर मुलांना कोटा, लातूर, नाशिक, पुणे, मुंबई अशा ठिकाणी जावं लागत होतं आणि ती सोय या ठिकाणी उपलब्ध करून दिली. खरं तर मी डॉक्टर हर्षवर्धन आणि त्यांच्या सर्व टीमचं या ठिकाणी आभार व्यक्त करील. त्याचप्रमाणे आज ही जी आभार मानण्याची संधी सी न्यूजनं दिली, सी न्यूजचे या ठिकाणी मी आभार व्यक्त करेन.
या आरतीसाठी इन्स्टिट्यूटमधील विद्यार्थी देखील मोठ्या संख्येनं हजर होते. आरतीनंतर सर्वांसाठी प्रसाद वाटला गेला. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
दहावी बारावीचा निकाल लागला, पण मग भवितव्यासाठी पुढे काय? कमी वेळेत चांगले कौशल्य प्राप्त करून चांगले उत्पन्न मिळवून देणारी संधी मोक्ष स्कूल ऑफ योगा येथे योग डिप्लोमा करून तुम्ही मिळवू शकता. दहावी, बारावी व ग्रॅज्युएशन झालेल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी योग क्षेत्रातील अभ्यासक्रमाचे विविध कोर्सेस उपलब्ध आहेत. मोक्षा स्कूल ऑफ योगामधून कोर्स केलेले अनेक विद्यार्थी आज उत्कृष्ट योग शिक्षक म्हणून भारत व परदेशात चांगले पगारही मिळवत आहेत. मग वाट कसली बघताय? तुम्हीही करू शकता. परदेशात योग शिक्षक बनू शकता. आजच निश्चित करा तुमचे उज्ज्वल भविष्य मोक्षा स्कूल ऑफ योगा बरोबर. पत्ता: मोक्षा स्कूल ऑफ योगा, संगमनेर. संपर्क पंच्याण्णव अठरा नव्याण्णव अठ्ठ्याऐंशी पासष्ट, चौऱ्याहत्तर नव्याण्णव एक्क्याऐंशी पंच्याहत्तर चौऱ्याऐंशी, शून्य शून्य शहाऐंशी पंधरा ऐंशी पंचवीस शून्य शून्य सातशे त्रेचाळीस.